कसं बघायचं त्याच्याकडं? जयंत पाटील कधी ना कधी आमच्याकडे येणारच आहेत, हे मी भाकीत पूर्वी सांगितलं होतं. अजितदादाचं भाकीत सांगितलं होतं, अशोक चव्हाणचं भाकीत सांगितलं होतं आणि जयंत पाटलाचा नंबर त्यापूर्वी होता, परंतु यायला थोडा उशीर होते, देर हो रही है, मैं आते आते असं काहीतरी असतं ना हिंदी गाणं, त्या पद्धतीत चालू आहे त्यांचं.
कालची भेट त्या अनुषंगाने असावी का काय?
पवारांना धक्का
जयंत पाटील हे तिथं राहणार नाहीत, ते निश्चित महायुतीमध्ये येतील हे तुम्हाला ठामपणे मी सांगतो.
नाही, पवारांना धक्का बसेल आता पुन्हा एकदा शरद पवारांना.
पवारांना धक्का देण्यासाठी आम्ही करत नाहीत, परंतु ज्या लोकांना असं वाटतं की सत्तेमध्ये जाऊन चांगलं काम करावं त्यांचं आम्ही स्वागत करतो.
किरण सामंतांनी आज एक गौप्यस्फोट केलेला आहे की शिंदेचा उठाव जो आहे तो साळवींचा हात होता असं म्हटलेलं आहे.
शिंदेंनी केलेले उठाव त्या टायमाला इतर अनेक जणांनी त्यांना साथही दिली होती. काही लोक आजही बाहेर आहेत, ते सुद्धा काही दिवसांनी आतमध्ये येतील आणि आमचं मिशन टायगर जे आहे ते आता यानंतर गती पकडायला सुरुवात करेल.
उद्धव ठाकरे एकेकाळी सर्वांचे प्रातस्मरणीय होते. आज ज्या पद्धतीने सोबत काम केलेलं आहे, ज्या पद्धतीने त्यांच्यावर टीका केली जाते, त्याचं नेमकी काय कारण आहे? जनतेमध्ये एक संभ्रम नाही, पण तुम्हाला माहिती आहे ना.
काय कारण हे तुम्ही त्यांना विचारा ना. आम्ही त्यांच्यासोबत नाही, त्यांच्या पूर्वीपासून काम करतोय. उद्धव साहेब नंतर आमच्या नंतर राजकारणात आलेत. आम्ही बाळासाहेबांबरोबर काम केलेले लोक आहोत आणि म्हणून तुम्ही लोकांशी प्रेमाने वागले नाही, त्यांच्याशी बोलले नाही, त्यांचा फोन कधी उचलला नाही, त्याचा हा सगळा परिणाम झालेला आहे. शिवसेना प्रमुख प्रत्येक शिवसैनिकाला आपला मुलगा समजून वागवायचे, हा त्यांच्यातला ना यांच्यातला फरक आहे. म्हणून आता जी वादात होत चाललेली आहे त्याचं मागचं कारणच एक आहे की संपर्क तोडणं हे लोकांना पसंत पडलेलं नाही.